महत्वाचं आहे. आपण हिंदू आहोत, पण हिंदू का आहे हाही महत्वाचा मुद्दा आहे. कारण धर्म कोणा टिकवला? धर्म करा धर्म करा, धर्म पांडवाने केला आणि देव घराची आणीला. कारण धर्म कोणा टिकवला, धर्माचं आचरण कोणा केलं? पांडवाने केले. पाचच पांडव होते, पण त्यांच्या घरी स्वतः श्रीकृष्ण परमात्मा पाणी भरलं. कशासाठी? तर धर्माच्या आचरणामुळं. म्हणून आपल्याला धर्माचं आचरण हे सांभाळता आलं पाहिजे, आपल्या धर्म टिकविता आला पाहिजे. आणि तो धर्म जर आपण टिकवला तर खरोखर आपण धर्माचे पाईक आहोत. म्हणून हे संतांकडून शिकायचं आहे. काम काम वासना जी आहे, काम, क्रोध, मद, मत्सर, दमाहंकार, षडविकार, षडरूपू हे सर्व नष्ट झाले पाहिजे आणि आपण त्या भगवंताचं काम केलं पाहिजे. त्या भगवंताच्या जवळ आपल्याला कसं जाता येईल, त्या परमेश्वरापर्यंत, परमात्म्यापर्यंत आपल्याला कसं जाता येईल, त्याच्यासाठी गुरुची गरज आहे आणि ते गुरु आपल्याला शिकवितात. म्हणून अर्थ, अर्थ म्हणजे आज हा जो खटाटोप केला आपण, हे जे काही जमा केलं, हे काही सर्व काही आपण हे केलं तर कशामुळं? अर्थ. अर्थ म्हणजे पैसा, आणि पैसा जर असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला साध्य करता येतात. म्हणून या ठिकाणी आपल्याला ते जमलं पाहिजे. त्याच्यासाठी ह्या तीन गोष्टी तर अवश्य आहे, धर्म, अर्थ आणि काम. पण मोक्ष जेव्हा मिळवायचा आहे तर मोक्ष मिळविण्यासाठी सद्गुरूची गरज आहे.
म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण त्या कर्मामुळे जन्माला आलो, कारण आयुष्य हे मोलाचे, वेचले संसारी, येऊनी शरीरी हित काय, येऊन नामासाठी करती चावटी, शेवटी मसणवटी जाणे लागे, गुरुविना मरतील अधोगती जाशील, कशी दया येईल यमधर्मा, अनाथाचा नाथ आनंद सद्गुरु म्हणे बाळगुरु बापूजीशी. कारण सद्गुरु समर्थ बाळगुरु महाराज बापूजी पाटीलांना सांगतात की अरे बाबा, तू ह्या जीवनात आलास, या कर्मभूमीवर आलास, पण तुझ्या जीवनाचं सार्थक कशामध्ये आहे हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून आपण ह्या जन्माला आल्याच्या नंतर धन, संपत्ती, पैसा, ऐश्वर हे सर्व काही कमवतो, पण जीवनाचं सफलता करायची असेल तर मायबापा हो कुठं आहे? ती सद्गुरूच्या चरणापाशी आहे. धन किती कमवलं तर शेवटी टाकून जाणार आहोत, पैसा किती कमवला टाकून जाणार आहोत, धन हे किती कमवलं, मोहमाया हे किती कमवली तरी हे सर्व सोडून जायचंय. आपण कोरोनाचा काळ बघितला की ज्यावेळेस माणसाला असं कळलं की फलाण्याला कोरोना झाला तर कोणीतरी जवळ आलं का? कोट्याधीश रुपयाचा मालकही जर असेल तर कोणी जवळ आलं नाही. कशामुळं? कारण ही माया एवढी बेकार आहे. कारण एक पद म्हणतो किंवा अलट पुलट दिखले प्यारे, तारे चमके बिजली का, जिसने पाया उसने छुपाया दास है सद्गुरु का, समर समर कर जाना है तो शिक्का हो गए सद्गुरु का. कारण सद्गुरूची कृपा जर झाली तर तिथपर्यंत पोहोचता येते. कारण एक दृष्टांत आहे की एक गाव होतं आणि त्या गावामध्ये खूप पिसळलेले कुत्रे होते. मग पिसळलेले कुत्रे असताना त्या ठिकाणी म्युनिसिपालिटीला अर्ज दिला. जसं आपण नगरपालिकेला एखादा अर्ज देतो किंवा या ठिकाणी खूप कुत्र्याचा सळसळाट उठलेला आहे किंवा चोराचा सळसळाट उठलेला आहे. मग त्यावेळेस त्या कुत्र्याला पकडण्यासाठी म्युनिसिपालिटीची गाडी आली आणि प्रत्येक कुत्र्याला आता पकडायचं कसं म्हणून त्यांनी एक वीस भाकरीला लावून त्या कुत्र्याच्या समोर टाकायचं आणि ते कुत्र्याच्या समोर टाकीत असताना ते कुत्रं काय करायचं, ते भाकरीचा तुकडा खाल्ला की कुत्रं खूप करायचं आणि ते पकडायचं आणि टाकायचं, असं खूप झालं. मग त्यावेळेस दोन पोलीस आले होते, एक थोडासा हुशार होता आणि एक अज्ञान होता. तर त्यांनी विचार केला, असे अनेक कुत्रे पकडले त्यांनी आणि कुत्रे पकडल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, एका कुत्र्याच्या गळ्यामध्ये काय होता, पट्टा होता. पण ते जो कमी बुद्धीचा कमी अभ्यासक होता त्याने विचारलं की साहेब हे कुत्रं थोडं वेगळं दिसायला म्हणजे आतापर्यंत जेवढे आपण कुत्रे पकडले ह्या कुत्र्यामध्ये एकाही कुत्र्याच्या गळ्यात पट्टा नव्हता म्हणले, आणि आता ह्या कुत्र्याच्या गळ्यात पट्टा आहे, पण आपल्याला विचार करावा लागेल की हे कुत्रं पकडायचं कसं, कारण याला कोणीतरी मालक आहे, याला कोणीतरी वारस आहे किंवा याचा कोणीतरी धनी आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्याच्या गळ्यामध्ये पट्टा असल्यामुळं ते कुत्रं सोडून दिलं. म्हणून अनेक कुत्रे मेले. कशामुळं? त्यांना कोणी मालक नव्हतं. म्हणून या जीवाला सुद्धा आपल्या कुत्र्यासारखी अवस्था आहे, कारण हे जीव कुत्र्यासारखा नसावा का, तर कोणीतरी धनी असावा, कोणीतरी मालक असावा. तुम्ही कोण्याही मार्गात असा, कारण कोणताही गुरु करा पण गुरुचं वाक्य हे आपल्या लक्षात राहायला पाहिजे. पण आजकाल कसं आहे, लोक गुरु करतात, साधूच्या सानिध्यात जातात, संतांच्या सहवासात जातात, पण आचरणात कमी पडतात. कारण शास्त्रानं सांगितलेलं आहे, गुरु वाक्याशी कविता हेळेना नरका जाये चुकेना. कारण गुरुचं जर वाक्य पालन करीत नसेल, गुरुचे आपण तत्वज्ञान सांभाळत नसेल, गुरुचं आचरण जर सांभाळत नसेल तर आपल्याला नरकाला जावं लागतं. कारण विद्वान पंडित विनाया होती भो भो नरकी पचती. कारण विद्वान होण्याला महत्व नाही, पंडित होण्याला महत्व नाही, शास्त्र पुराण पठण करण्याला महत्व नाही, तर महत्व आहे आचरणाला. म्हणून ह्या जीवनात आपण आल्याच्या नंतर आपलं आचरण हे शुद्ध पाहिजे, आपले विचार हे शुद्ध पाहिजे. आणि ह्या मोहमायातून आपल्याला कसं निसटता येईल, या मोहमायातून आपण बाहेर कसं निघू, कमीत कमी दररोज आपण एक तास तरी नामस्मरण केलं पाहिजे. किती? एक तास. जवळपास शास्त्राचा नियम आहे, गुरुमंत्र घेतल्याच्या नंतर एक हजार जप आपला दररोजचा नित्यनियमाला झाला पाहिजे. आता कोणी शिवभक्त असतील, कोणी दत्तभक्त असतील, कोणी पांडुरंगाचे भक्त असतील किंवा कोणी मानभाव संप्रदायाचे असतील, कुठलाही संप्रदाय असो, संप्रदायाचा विषय नाही. ज्या संप्रदायाचा आपण गुरुमंत्र घेतला तो मंत्र आपण जपला पाहिजे आणि त्या मंत्राचं आपण उच्चारण केलं पाहिजे. कारण सबसे बडा गुरु, गुरु से ही बडा गुरु का नाम और गुरु का काम. कारण सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे? गुरु महाराज आहे. पण गुरु महाराजांनी जे मंत्र दिला तो मंत्र ही सर्वात महत्वाचा आहे आणि ते काम गुरु महाराजांनी लावून दिलेलं आहे. ते काम आपल्याला करता आलं पाहिजे तर आपल्या जीवनाचं सार्थक आहे, तरच आपल्याला मोक्ष प्राप्ती आहे. आपण सर्वजण या ठिकाणी सनातन धर्माचा अनुयायी आहोत आणि आपण या सनातन धर्माचं रक्षण जर करायचं असेल तर संतांच्या सानिध्यात, संतांच्या सहवासात जर गेलो तर आपल्याला खऱ्या तत्वज्ञानाची प्राप्ती होते आणि खरा देव आपल्याला ओळखीता येतो. म्हणून शास्त्रांनी सांगितलेलं आहे, अनेकाची स्तुती ब्रह्म हते एका सद्गुरु वाचून नाही गती. कारण एक गाय जर कापली तर महापाप लागते. मग आपण जर अनेकाच्या पाठीमागं पळवलो, अनेक ठिकाणी आपण धावत राहिलो, आपल्याला काही सापडू शकत नाही. म्हणून आपल्या गुरुवर, आपल्या गुरुच्या मंत्रावर आपला विश्वास हा महत्वाचा आहे. म्हणून या ठिकाणी आजचा हे जो कार्यक्रम आपण आयोजित केला, या ठिकाणी अनेक भक्तांनी, परिवारांनी या ठिकाणी येऊन आपण सर्वांनी याच्यात सहभाग घेतला. आपलं भाग्य आहे, श्रावण मास चालू आहे आणि अशा श्रावण मासामध्ये या शंभू महादेवाच्या कलशारोहणाचा सोहळा आपण सर्वांनी आपल्या डोळ्यांनी बघितला. कारण ह्या नेत्रांनी जे बघायचं आहे ते पुण्यच पाहिजे. कारण कुठल्याही गोष्टीला आपल्याकडे जर काही पुण्य नसेल, कारण भाग्या वाचून केव्हा घडेल दर्शन, म्हणे जे आत्मा राम तुझ मी आलो शरण, पाहे गा दयाळा पाहे गा प्रभुराया, तोडी गा ह्या जीवाचे भवबंधन. कारण ह्या जीवाचं भवबंधन तोडायचं असेल, ह्या जीवाचा भवरोग नष्ट करायचा असेल तर भाग्य पाहिजे आणि त्या भाग्या वाचून बाकी काही मिळत नाही. म्हणून तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात आणि आज या ठिकाणी तुम्ही सर्वांनी आम्हाला या ठिकाणी आपल्याला बोलावलं, बोलून आमचं स्वागत केलं, त्यानंतर आमचा आदर सत्कार केला. संतांवरचा प्रेम, संतांवरचा आपला विश्वास या ठिकाणी आपल्या या भक्ती मार्गातून आपण दाखवून दिला. आणि सर्वात महत्वाचा म्हणजे आमच्या शिदने सरचं याच्यात आमच्याकडं चर्चा वेळेस फोन केला आणि सर्व आपल्या पंच कमिटीने सुद्धा आमच्यासोबत संवाद साधून तारीख घेतली. कारण प्रेमाशिवाय काय होत नाही. संत संग धरा, संत संग धरा, उगवेल पूर्वीचा दोरा आधी आधी नारायणा. कारण पूर्वी जन्मीचं संचित, पूर्वी जन्मीचं भाग्य आणि तुमचं आमचं काहीतरी नातं आहे, तेव्हा तुम्ही आमची भेट झाली. त्याच्यात मला कोणाची ओळख नाही, फक्त पांचा सरची ओळख आहे आणि शिदने सरची ओळख. तर सांगायचं तुमचं आमचं काहीतरी पूर्वी जन्मीचं संचित आहे. पूर्वी जन्मी कोणीतरी तुम्ही आमचे होता, आम्ही तुमचे होतो, म्हणून ही भेट परमात्म्याला, परमेश्वराला या ठिकाणी करून दिलेली आहे. म्हणून त्यासाठी सर्वात महत्वाचं म्हणजे गुरुभक्ती ही सर्वात श्रेष्ठ आहे. मी तुम्हाला श्लोक जो सांगितला, ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. आच्युत केशव विष्णु हरी सत्यम जनार्दन अंश नारायणम चेव मेघाष्टकम नाम शुभम केशरम केशनाशाय दुःखनाशाय mahadev श्री हरी पापनाशाय गोविंद मोक्षदायकम. ध्यान म्हणून मूर्ती पूजा म्हणून पदम मंत्र म्हणून वाक्य मोक्ष म्हणून कृपा. कारण गुरुकृपेशिवाय काहीच होत नाही. सर्व देवा अधिकाला सुद्धा गुरुच्या चरणावर जावं लागलं. कारण त्रेतायुगी रामचंद्र अवतरले, वशिष्ठ गुरु केले हितासाठी. कारण प्रभू रामचंद्र हे त्रेतायुगामध्ये अवताराला आले, तर त्यांनी सुद्धा वशिष्ठ मुनींना गुरु केलं आणि जीवाचं स्वहित करून घेतलं. श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा अवताराला आले द्वापार युगामध्ये, तर त्यांनी सुद्धा संदीपानाला गुरु केलं. कारण गुरु हे सर्वात श्रेष्ठ आहे. गुरु भक्ती ही सर्वात श्रेष्ठ आहे. हर गोष्टीला हर कामामध्ये गुरुचा आशीर्वाद हा महत्वाचा असतो. म्हणून आज तुम्ही भाग्यवान आहात. तुम्हा सर्वांना हे दर्शन घडवून आणणारे जे भक्त आहेत ते तुमच्यापेक्षाही भाग्यवान, तुम्ही त्याच्यापेक्षा भाग्यवान. कारण भाग्याशिवाय काहीच मिळत नाही. संचिताचा आणि प्रारब्धाचा ठेवा पाहिजे. म्हणून माय बापा हो, आजच्या ह्या शिवशंभूच्या कलशारोहणाच्या निमित्तानं, या श्रावण मासाच्या निमित्तानं या ठिकाणी येण्याचा योग आला आणि आम्ही आमचंही भाग्य समजतो की कारण का तर श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी हा कलशारोहण आमच्या शुभ हस्ते होत असेल, आमच्या एवढा कोणी भाग्यवान नाही. कारण कुठलंही सत्कार्य व्हायचं असेल, सत्कर्म व्हायचं असेल तर माणसाकडे पुण्य पाहिजे आणि भाग्य पाहिजे. पुण्याचा साठा असेल तर सर्व काही मिळते. कारण यज्ञ याग क्रिया करून स्वर्गा जाते, पुण्य सरल्या माघारेच येते. यज्ञ केवढाही केला, याग केवढाही केला, पुण्यापुरता आहे. पण मोक्ष जर प्राप्त करायचा असेल तर सद्गुरूचं नाम श्रेष्ठ आहे. म्हणून आज या ठिकाणी आपण सर्वजण भाग्यवान आहात. खूप सुंदर या ठिकाणी आपलं गायन भजनी मंडळ गायनाचार्य जे आहेत, मी तर त्याचं कौतुक करतो. आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे, कारण एवढी सुंदर आरती त्यांनी महादेवाची म्हणली. त्यानंतर सर्व भजन सुद्धा त्यांनी एकदम सुंदर म्हणलं आणि खरोखर त्यांना जो स्वर दिला ती सरस्वती प्राप्त झालेली आहे. कारण सरस्वती प्राप्त झाल्याशिवाय माणसाला कंठातून जो स्वर काढायचा तो भाग्यच पाहिजे. असे आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक रत्न जन्माला येतात आणि जीवनाचं सार्थक करतात, मायबापाचंही नाव करतात. आणि जाता जाता एकच शेवटचा विचार सांगून जातो, कारण सर्वात श्रेष्ठ आहे ते म्हणजे आपले आई वडील. कारण आई वडिलांची सेवा ही सर्वात श्रेष्ठ मायबापा हो. आपण सर्वजण या ठिकाणी सुशिक्षित आहात, कर्मचारी आहात, तत्वज्ञान सांभाळणारे लोक आहात. आपण आई बापाची सेवा करा.
आई वडिलांची सेवा करा, कारण सर्वात पहिला गुरु असेल तर आई आणि वडील, त्यांच्याशिवाय दुसरं कोणी नाही. किती साधूची सेवा करशाल, किती मंदिर बांधशाल, किती देवधर्म करशाल, तर त्याच्यात महत्व नाही. तर ह्या जीवाची सेवा करा आणि ह्या जीवाला जर तुम्ही खरोखर ओळखलं तर तुम्हाला सर्व मिळालं. कारण दगड धोंडे फोडण्यामध्ये मजा नाही, कारण जीव परमात्मा जो आहे. आमच्या सद्गुरू समर्थ बाळगुरू महाराजांनी आनंद पाठातील पहिलाच अभंग लिहून ठेवला, आली या जन्माशी करावे सोहित, म्हणा आनंद तर वेळोवेळा, चौऱ्याऐंशी हिंडता श्रम वेळ झाले, आनंद विसरले म्हणून या, जीव आनंदाचा आनंद जीवाचा सबंध मुळीचा विराळा जाणे. बाळगीर स्वामी म्हणे बापूजी, कारण आनंद निर्गुण विसरू नको, कारण तो निर्गुण निराकार परमात्मा आहे, त्याचं स्वरूप नाही, ह्या जीवाला रूप नाही, रंग नाही, रेखा नाही. म्हणून आपण एकच लक्षात घेतलं पाहिजे, कोणताही जीव असो त्या जीवाला आपल्याकडून दुःख देऊ नये. पण आज कलियुग आहे, कलियुगात आपण परिस्थिती बघतो की ज्यावेळेस काम करणारे आई वडील आहे, ज्यांनी आपल्याला नोकरी लावली, ज्यांनी आपल्यासाठी कष्ट खाल्ले, आपण त्यांना विचारायला तयार नाही. आपल्याला फक्त आपली बायको, लेकरं, पोरं हेच पाहिजे, बाकी कोणी नको. म्हणून सर्वात आजचं दुःख जे आहे समाजामध्ये, आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये, आणि आपण आपल्याच हिंदू धर्माची टिंगल कुटाळकी करतो, आपण आपल्या हिंदू धर्मामध्येच देवी दैवताची विटंबना करतो, कारण हे आपल्याकडून व्हायला नाही पाहिजे. आपण याच्यात मतभेद नाही पाळले पाहिजे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या देवी दैवत असतील, मंदिर असतील, साधू असतील, संत असतील, आपण त्यांना त्रास नाही पाहिजे. आतापर्यंत आपल्याला आपल्या साधूला मुस्लिमांनी त्रास दिला नाही, आपल्याच लोकांनी छेडछाड केली, कारण ही आजची परिस्थिती आहे. म्हणून आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण आपल्या आई वडिलांवर प्रेम केलं पाहिजे, आपण ही माया जपली पाहिजे. जे मोह आपल्याला लागलेला आहे तो मोह आपला सुटला पाहिजे आणि मायेचा मोह लागला पाहिजे. ती माया कोणती? तर जे आपल्यापेक्षा वयानं मोठे आहेत त्याचा आदर केला पाहिजे. आपण त्यांना विचारलं पाहिजे की आपले आई वडील आहेत, त्यांनी आपल्याला कष्ट करून शिकवलं, नोकरीला लावलं, आणि आपण जर आज त्यांना सांभाळत नसेल किंवा त्यांचा आपण विचार करीत नसेल तर एवढा महापाप कुठेही घडू शकत नाही. म्हणून सर्वांना हात जोडून एक प्रार्थना आहे की आई वडिलांची सेवा करा. आणि दुसरा विचार सांगतो की व्यसन मुक्त व्हा. या ठिकाणी जमलेल्या सर्व शिवभक्तांना एकच विनंती, तुम्ही सर्व या ठिकाणी आला तर सर्व शिवभक्त आहात आणि शिवभक्तांना आजचा एकच संदेश आहे की आपण व्यसनातून मुक्त व्हा, व्यसन करू नका, कारण जीवनात व्यसन हे घातक आहे.
आणि व्यसनाधीन मनुष्य झाल्याच्या नंतर आयुष्याची खराबी तर होते, पण माणूस बर्बाद होतो. किती मोठी नोकरी असेल तर एक रुपयाला महाग होतो तो व्यक्ती. कारण व्यसन हे असं आहे की जीवनाला नाश करणारी वस्तू आहे. म्हणून सर्व या ठिकाणी जमलेल्या शिवभक्तांना एकच काय करायची विनंती आहे की आपण एकच करा की दारू, गांजा, चरस मत पे यारो मते गुंग हो जाए. कारण दारू पिल्यानं काय होते, गांजा ओढल्यानं काय होते? आज लोक मटेरियल खायले, पुड्या खायले, पोटे खायले, हा याच्या काय फायदा होतो? काही जणांना जर प्रश्न विचारला, नाही महाराज ते टेन्शन आलं. अरे टेन्शन कशाचं आहे तुला? हा लोक तर आम्हाला एवढ्या शिव्या देतात तरी आम्ही दारू पिणार, म्हणून आम्ही पिऊ काय दारू? आता महिला मंडळाला तर सगळ्यात जास्त टेन्शन जाते. नवरा दारू पिणार तर तुला टेन्शन येते की ना, मग तिला दारू पिवा काय? हा सांगा. म्हणून सर्व या ठिकाणी जमलेल्या भाविकांना एकच विनंती की व्यसनाधीन होऊ नका. आज गुंडेगिरी वाढली, चोरी चपाटी वाढली, याचा विचार करा. कशामुळे? व्यसनामुळे. चोऱ्या जे होतात त्या व्यसनामुळे होतात. कारण पत्ते खेळत असेल, जुगार खेळत असेल, त्याच्यावर पैसा नसेल तर ते माणूस चोरीच करणार आहे. दारू पित असेल, त्याला दारू प्यायला पैसे मिळाले नसेल, ते कोणाला चरत चरत लात मारायला गाडीवर. हा बरोबर आहे की? कारण काल परवा इथं तुप्प्याच्या जवळ एक घटना घडली आमच्या, म्हणजे शेतकऱ्यावर अन्याय. कारण त्या ठिकाणावरून भाजीपाला घेऊन जाताना मार्केटला पहाटे पहाटे चार वाजता किंवा पाचची सुमारास असेल, त्याला चलत चलत त्याच्या गाडीला लात मारली आणि त्याला खाली पाडलं. खाली पाडून त्याचे पैसे हिसकून घेतले, त्याला दोन रट्टे दिले. म्हणजे इतकी दैन्य अवस्था कशामुळे व्हायली? व्यसनामुळे व्हायली. चोरी करण्याचं कारण म्हणजे व्यसन. माणूस चांगला माणूस चोरीच करू शकत नाही, त्याच्यावर पैसे असले ते कशाला चोरी करेल? हा ही दैन्य अवस्था आपली होऊ नये म्हणून आज या ठिकाणी या शंभू महादेवाच्या कृपेनं आपण सर्वांनी त्याच्यात इथं जमलेल्या सर्व भाविकांनी एकच निर्णय घ्या, तरुण युवकांनी सुद्धा एकच निर्णय घ्या, कारण याच्यात जास्तीत जास्त तरुण आहेत आणि या तरुणांनी एकच विचार घेतला पाहिजे की आपण व्यसन केलं नाही पाहिजे, आपण काहीतरी चांगलं शिकलं पाहिजे आणि आपली बुद्धी ही श्रेष्ठ ठेवली पाहिजे. कारण बुद्धीला जर शुद्ध ठेवलं तरच आपण आपले जीवन घडू शकतो. म्हणून त्या ठिकाणी सर्वांना जाता जाता हाच एक आशीर्वाद की आपल्या सर्वांना शंभू mahadev सद्बुद्धिदेव सद्विचार देव आणि सर्वांवर त्याची कृपा छत्र राहो, म्हणून हीच त्या परमेश्वराच्या परमात्म्याच्या चरणी प्रार्थना आहे. आणि मी जे काही तोडके मोडके दोन शब्द आपल्याला सांगितले, जे आपल्याला योग्य वाटले ते आपण स्मरण करा आणि जे योग्य वाटले असेल तर त्या शंभू महादेवाच्या ह्या प्रांगणामध्ये सोडून आपण जावं हीच आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी एक बार मोठ्याना शंभू महादेवाचा जय जयकार करू आणि पुढचा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. कारण कलियुगामध्ये दोनच गोष्टी सांगितलेल्या, अन्नदान आणि नामस्मरण. कारण कलियुगी जे भक्त करते अन्नदान नामस्मरण, तयासी होय मोक्ष साधन. कारण कलियुगामध्ये जे भक्त अन्नदान करतात, नामस्मरण करतात, त्यांच्याशिवाय मोक्ष नाही. म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी सहकार्य केलं, सर्वांनी असं शांत चित्ताने प्रवचन ऐकलं. आमच्या गायनाचार्यांचं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण त्यांनी एवढं सुंदर गायन केलं आणि चांगल्या प्रकारचं भजन केलं. त्यांनाही दत्त महाराज सद्बुद्धी देव, शंभू mahadev त्यांना सद्बुद्धी देव आणि अशीच त्यांच्या हातून समाजाची, हिंदू धर्माची सेवा घडो, हीच आपल्या ईश्वराच्या चरणी प्रार्थना आहे. ओम नमः पार्वती शिव हर हर mahadev. गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 आनंद निरंजन.
म्हणून ते म्हणतात, संत संगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. महाराज.